हाय फ्रेंड, सर्वांना नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? आता काढा म्हणलं एक व्हिडिओ, लय दिवस झालं व्हिडिओज काढला नाही, शॉर्टच काढतोय कॉमेडी. आणि कॉमेडी व्हिडिओला पण तुम्ही भरपूर सपोर्ट करताय, असंच सपोर्ट करा. आज आहे मार्गशीर महिन्यातला दुसरा गुरुवार. मांडली बघा पूजा बिजा, साधी सिंपलच मांडली बघा. बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला. अशी पूजा मांडली. माझा आहे उपवास, स्वयंपाक ती झालाय. आता गुरुवार आहे, आज म्हणलं दत्ताला जाऊन येऊ, तर चाललोय दत्ताला. कहाणी ती वाचून पण झाली. दाखवते आज काय स्पेशल केलंय. तर केलंय बघा मस्तपैकी पनीर केलंय, पनीर मटर आहे. तर गाजराचा हलवा केलाय. तुम्ही म्हणसाल एवढा कसा, मुलांनी खाल्लाय त्यामुळं इकडं काढून ठेवलाय नैवेद्य दाखवायला. चपात्या पण करून ठेवल्यात. स्वयंपाक ती सगळा. चला आता दत्ताला जाऊन येतो, मग तिथं पण व्हिडिओ काढेल मी जमलं तर. चला आलो आता घरी. तिथला काही व्हिडिओ काढणार नाही, कारण आता हे दत्ताचे उपास चालू झाले त्यामुळे तिथं सप्ताह बसलेला. व्हिडिओ काढायचा पण माझ्या लक्षात नाही. दिंडी आली ती तुकाराम महाराजांची काहीतरी दिंडी होती, त्याचा काढलाय छोटासा टाकील. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय, शुभरात्री.